डिअर ताई, तुला वाढदिवसानिमित्त कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा.
असंख्य भूमिपुत्राच्या सोबत रविकांत तुपकर हे नागपूर येथे दाखल झालेले असून ते बळीराजा व हजारो कार्यकर्त्यांना घेऊन विधान भवनावर निघाले होते. परंतु रस्त्याने जात असतानाच त्यांना रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले. पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना थांबून रविकांत तुपकर, कार्यकर्त्यांना तसेच शेतकऱ्यांना आपल्या व्हॅनमध्ये बसवून बंदिस्त केले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी "सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है" अशा घोषणा दिल्या. रविकांत तुपकर यांनी पोलीस प्रशासनांना बजावले की तुम्हाला काय करायचं असेल ते तुम्ही करा, कोणत्याही केसेस भरा, पण आम्ही शेतकऱ्यांच्या घामाचे दाम मागण्यासाठी आलेलो आहोत. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या सोयाबीन व कापसाला योग्य हमीभाव मिळत नाही, तोपर्यंत आमचे हे आंदोलन सुरूच राहील. यावर आता सरकार काय निर्णय घेतं आहे याच्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. नागपूरवरून प्रल्हाद घोडके, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
100% नुकसान भरपाई, गारपिटीची नुकसान भरपाई, सोयाबीन कापसाला भाव.
पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
सरकार हमसे डरती है.
तुम्ही थोडं बाजूला सरका, तुम्ही थोडं बाजूला. आणि भाऊंच्या जरा सुट्टी सुट्टी जोरा जरा.
शेतकऱ्यांना किडनी विकायला लावणाऱ्या सरकारचा.